त्याची कविता लिहून झाली. प्रयोग ओळखा. शक्य कर्मणी, नवीन कर्मणी, समापन कर्मणी, अकर्मक कर्तरी. मित्रांनो लक्षात घ्या, प्रयोग ओळखताना सर्वप्रथम कर्ता आणि कर्म बघायचं. ठीक आहे. मग आता लिहून झाली, संयुक्त क्रियापद आहे हे लक्षात घ्या. लिहिणारा कोण? तो, त्याची, हा शब्द कर्ता आहे. हा शब्द काय आहे? कर्ता. आणि कर्ता षष्ठी विभक्तीमध्ये आहे. कोणत्या विभक्तीत आहे? षष्ठी. ओके. आता लिहिण्याची क्रिया कोणावर होते? कविता. कविता हे कर्म आहे आणि कर्म प्रथमा विभक्तीत आहे. कोणत्या विभक्तीत आहे कर्म? प्रथमा विभक्तीत आहे. आता लक्षात घ्या, कर्त्याला प्रत्यय याचा अर्थ कर्तरी प्रयोग होणार नाही, कारण कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीतच असतो. ठीक आहे, त्यामुळे इथे कर्तरीचा विषय मिटला. कर्म आहे आणि प्रथमा विभक्तीत आहे, त्यामुळे इथे भावे प्रयोग होणार नाही, कारण भावे प्रयोगात जर कर्म असेल तर ते द्वितीया विभक्तीतच असते. मग इथे कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून कर्तरी होणार नाही, कर्माला प्रत्यय नाही म्हणून भावे होणार नाही, आणि म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे, हे फिक्स आहे. मग आता कर्मणी प्रयोगामध्ये कोणता कर्मणी आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर लक्षात घ्या, जर कर्म असेल आणि प्रथमा विभक्तीत असेल आणि कर्ता षष्ठी विभक्तीत असेल, ठीक आहे, आणि वाक्यातील क्रियेचा शेवट म्हणजे समापन संयुक्त क्रियापदाने झालेलं असेल, म्हणजेच वाक्यात संयुक्त क्रियापद असेल, तर तिथे समापन कर्मणी प्रयोग होतो. मग समापन कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा? कर्म असणार, प्रथमा विभक्तीत असणार आणि कर्ता षष्ठी विभक्तीतच असणार आणि क्रियापद हे संयुक्त क्रियापद असणार. क्रियापद कोणतं असणार? संयुक्त क्रियापद. ठीक आहे. आणि या वाक्यातील क्रियेचा शेवट संयुक्त क्रियापदाने होतो. समापन म्हणजे शेवट, आणि म्हणून त्याला समापन कर्मणी प्रयोग असं म्हणतात. Okay, yes.